देशाला माझी गरज आहे, मी निघतो असे सांगून घरातून निघालेले उरी येथे भारत पाकिस्तान संघर्षामध्ये वीरगती प्राप्त झाली. ही कहाणी आहे मुंबईतील जवान मुरली श्रीराम नाईक, वय वर्ष 23 यांची. शुक्रवार पहाटे सुमारास जम्मू काश्मीर उरी येथे कर्तव्यावर असताना ते शहीद झाले. त्यांच्या निधनाने घाटकोपर परिसरात शोककळा पसरली आहे. मूळचे आंध्र प्रदेशचे रहिवासी असल्याने नाईक कुटुंब हे कामराजनगरमध्ये राहत असल्याने काही दिवसांपूर्वी तेथे घरे पुनर्विकासात गेलेली त्यांचे घर तोडण्यात आले. त्यानंतर समोरच्या चाळीत भाड्याने राहत असताना मुरलीचे यांचे वडील मजदुरी काम करत असताना तर आई घरकाम करताना मुरली 2022 मध्ये भारतीय सैन्यात रुजू झाली. नाशिकमध्ये देवकळा येथे त्यांचे परीक्षण झाले. ते पहिल्यांदा आसाम येथे पोस्टिंग होती. त्यानंतर ते पंजाब येथे तैनात होते. जम्मू काश्मीर उरी या ठिकाणी त्यांना कर्तव्य देण्यात आले होते.